कळंबा जेलसमोर असणाऱ्या कर्मचारी कॉलनीमधील रस्त्यांचं डांबरीकरणाचं काम सुरू आहे. साडेसहा लाख रुपयांचं हे एकूण काम आहे. ठेकेदारानं रस्ते करण्यासाठी मोठी खडी रस्त्यावर अंथरली आहे, त्याला वीस दिवसाहून अधिक कालावधी लोटलाय. पण एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं या कामात खो घातल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं हे काम रखडलं असून रस्त्यावरून चालणंही कठीण बनलंय. हे काम लवकर पूर्ण व्हावं अशी अपेक्षा रहिवाशांकडून व्यक्त होतीये.
कळंबा कारागृहासमोर कारागृह कर्मचाऱ्यांसाठी कॉलनी आहे. या कॉलनीतील अंतर्गत रस्ते डांबरीकरणासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं साडेसहा लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय. हे काम स्वप्नील पाटील या ठेकेदाराला मिळालंय. ठेकेदारानं कॉलनीतील रस्त्यावर मोठी खडी अंथरून कामाला सुरुवात केली, पण एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं ठेकेदाराला काम करण्याला मज्जाव केल्याचं समजतंय. त्यामुळे गेल्या वीस दिवसाहून अधिक काळ रस्त्याचं कामच थांबलं असून नागरिकांना रस्त्यावरून चालणंही मुश्किल बनलंय. अधिकाऱ्याच्या मनमानीपणामुळे काम रखडल्यानं नागरिकांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत.